ती लोकल आणि मी या सिरीजमधली पुढची गोष्ट आहे एका पुरुषाबद्दल. नेहमी मी स्त्रियांबद्दल गोष्टी सांगते, आज मी पुरुषाबद्दल सांगणार आहे. टायटल आहे पुरुष. जन्मापासून मृत्यूपर्यंतचा प्रवास. गर्भात सुरू होतो त्याचा प्रवास. आईच्या पोटी घेतो तो पहिला श्वास. एक मुलगा जन्म घेतो, घरात आनंद साजरा होतो. कधी अपेक्षा वाढतात, कधी त्याच्यावर दबाव येतो. लहानपणी खेळ, मस्ती, शिकण्याचा उत्साह. पण मुलगा रडत नाही हे ऐकून त्याला लागतो पहिला घाव. आईच्या कुशीत जग समजतं त्याला, पण वडिलांकडून शिस्त शिकतो तो वेळोवेळी. शाळा, अभ्यास आणि गुणांच्या स्पर्धा. छोट्या वयातच अपेक्षांची झोळी भरते भरभरून. मित्रमंडळी, खेळ आणि काहीसे बालहट्ट. पण आत्ताच सुरू होतो जबाबदारीचा डोंगर हलकासा. पौगंडावस्थेतील बदल गोंधळवतात मन. प्रश्नांचे मोहोळ आणि स्वत्व शोधण्याचा पण. पुरुष बन हे वाक्य कानात घुमत राहतं. भावना दाबायचं शिकवणं समाजानं घेतलं. तारुण्यात पाऊल टाकताना स्वप्न असतात मोठी. करिअर, प्रतिष्ठा, पैसे या गोष्टींना देतो तो महत्त्व. कॉलेज, अभ्यास आणि प्रेमाची कॉलेज, अभ्यास आणि प्रेमाची चाहूल. पण प्रेमातही मर्दपणा दाखवण्याची अट येते. नात्यात गुंततो तो, पण मन उघडायला घाबरतो. कारण भावनिक कमकुवतपणा म्हणजे कमजोरी मानली जाते. तो प्रेम करतो, पण सांगू शकत नाही, कारण अश्रू ही त्याच्यासाठी लाज समजली जाते. शिक्षण पूर्ण केल्यावर येते करिअरची धावपळ. स्वतःच्या पायांवर उभं राहणं हाच हेतू ठरतो. नोकरी, व्यवसाय आणि स्वप्नांची पूर्ती. पण त्यातच हरवतो तो स्वतःला कधी कधी. घरात मोठा झाल्यावर अपेक्षा अजून वाढतात. मुलगा म्हणजे कर्ता या विचारात अडकतो. त्याचं यश म्हणजे कुटुंबाचं समाधान. पण अपयशाचं ओझं मात्र फक्त त्याचं असतं. संसाराचा टप्पा येतो, विवाहाचं नातं जोडतं.